नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं Malhar Guru चॅनलमध्ये. आशा करतो तुम्ही आनंदित असाल. कृपया चॅनलवरती नवीन असाल तर स- चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे प्रत्येक नवीन योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बांधकाम कामगार योजना online फॉर्म. महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत बांधकाम कामगारांसाठी भरपूर अशा योजना राबवल्या जातात आणि या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना खूप साऱ्या प्रकारच्या ज्या सुविधा आहेत त्या दिल्या जातात. पण बऱ्याचशा लोकांना हेच माहीत नसतं की आपण फॉर्म कुठे भरायचा आणि हा फॉर्म कुठे भरतो. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण इन्फॉर्मेशन जे आहे ते देणार आहोत. कामगार योजनेअंतर्गत दिले जाणारे जे लाभ आहेत ते चार प्रकारचे आहेत, जसे की सामाजिक सुरक्षा योजना, शैक्षणिक योजना, आरोग्यविषयक योजना आणि आर्थिक योजना. आता ह्या सामाजिक सुरक्षा योजना म्हणजे नक्की काय? बांधकाम कामगाराच्या लग्नासाठी शासनाकडून तीस हजार रुपयाची मदत केली जाते. जो व्यक्तिमत्व विकास संच पुस्तकांचा जो संच असतो तो सुद्धा वाटप केला जातो आणि त्यांना जे साहित्य लागतं बांधकाम कामगारांना त्याच्यासाठी सुद्धा पाच हजार रुपयाची आर्थिक मदत केली जाते शासनाकडनं. त्याच्यानंतर काही योजना आहेत त्या लागू केल्या जातात, जसं की प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना, प्रधानमंत्री सुरक्षा योजना आणि त्याच्यानंतर येते कामगार कौशल्य वृद्धीकरण योजना. या अशा प्रकारची जी माहिती आहे आणि जी इन्फॉर्मेशन आहे ती सामाजिक सुरक्षा योजना या योजनेअंतर्गत इतकी जे बेनिफिट्स आहेत ते शासनाकडून दिले जातात. त्याच्यानंतर येते शैक्षणिक योजना. आता शैक्षणिक योजना म्हणजे काय? बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना पहिली ते सातवीपर्यंत प्रतिवर्षी अडीच हजार रुपये इतके दिले जातात आणि ज्यांची मुलं आठवी ते दहावीमध्ये शिक्षण घेत आहेत त्यांना पाच हजार रुपये दिले जातात. त्याच्यानंतर बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना म्हणजे दहावी ते बारावीमध्ये जर पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त गुण जर पडले असतील, मार्क्स पडले असतील तर त्यांना दहा हजार रुपयाची जी मदत आहे ती केली जाते. त्याच्यानंतर अकरावी बारावी जर करत असतील तर त्यांना सुद्धा दहा हजार रुपयाची जी मदत आहे ते शासनाकडून केली जाते. बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना आणि पत्नीस पदवीच्या प्रथम, द्वितीय आणि म्हणजे तीन वर्ष जे आहे ते पुस्तक आणि जे शैक्षणिक जो खर्च असेल त्याच्यासाठी वीस हजार रुपयाची जी मदत आहे ते सुद्धा शासनाकडून केली जाते. कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना आणि पत्नीस जर डॉक्टरकी करत असेल म्हणजे त्यांची मुलं किंवा त्यांची पत्नी जर मेडिकलमध्ये कुठे ॲडमिशन घेतलेली असेल तर त्यांना एक लाख रुपयाची जी आहे ती मदत केली जाते. म्हणजे टेक्निकल कुठलीही असू दे, एक तर वैद्यकीय असू द्या किंवा अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग असू द्या, तो अभ्यासक्रम जर करत असेल तर त्यांना वैद्यकीयसाठी एक लाख रुपये आणि इंजिनिअरिंगसाठी साठ हजार रुपयाची इतकी मदत केली जाते.
बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना शासनामान्य पदविकेकरता प्रतिवर्षी वीस हजार रुपये व ग्रॅज्युएशन म्हणजे ग्रॅज्युएशनसाठी वीस हजार आणि पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी पंचवीस हजार रुपये जी आहे ती मदत केली जाते. परत M S C I T जर करत असेल त्यांच्या दोन पाल्यांना तर त्याचे जे खर्च असेल तो सुद्धा शासन इथे देतो. त्याच्यानंतर तिसरी जी योजना आहे ती आरोग्यविषयक योजना, म्हणजे बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन जीवित अपत्याच्या नैसर्गिक प्रसूतीसाठी म्हणजे सुरुवातीला दोन मुलाबाळांसाठी जर नॉर्मल झालं तर पंधरा हजार रुपये आणि जर सिझरिंग झालं तर वीस हजार रुपयाची मदत आहे ते दोन त्यांच्या पाल्यांना केली जाते. त्याच्यानंतर कुटुंबियांना गंभीर आजाराच्या उपचारासाठी जे आहे ते एक लाख रुपयाचे सुद्धा मदत केली जाते. पती पत्नीने पहिल्या मुलाच्या जन्मानंतर कुटुंब नियोजन म्हणजे जर ऑपरेशन केलं तर त्यांच्या नावे बँकेत अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपयाची जी मुदत ठेव आहे ती केली जाते. आणि बांधकाम कामगारास पंच्याहत्तर टक्के अपंगत्व आल्यास दोन लाख रुपयाचं जे अर्थसहाय्य आहे ते पण शासनाकडून दिलं जातं. बांधकाम कामगारासाठी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना ही सुद्धा लागू केली जाते. त्याच्यानंतर आहे अर्थसहाय्य योजना. अर्थसहाय्य योजना म्हणजे बांधकाम कामगाराच्या काम करत असताना त्या ठिकाणी जर मृत्यू झाला तर त्यांच्या वारसांना पाच लाख रुपयाची जी मदत आहे ती केली जाते. आणि नैसर्गिक जर मृत्यू झाला तर त्यांना दोन लाख रुपयाची जी मदत आहे ते त्यांच्या पाल्यांना केली जाते. बा त्यांना जर घर खरेदी करायचं असलं किंवा घर बांधायचं असलं तर बँकेकडून म्हणजे त्यांनी जर कर्ज घेतलं तर सहा लाख रुपयापर्यंत जे आहे कर्ज ते कमी व्याजावरती मिळतं अथवा दोन लाख रुपयाचं जे अनुदान आहे ते शासनाकडून त्यांना मिळतं. बांधकाम कामगाराचा जर मृत्यू झाला तर त्यांच्या अंत्यविधीसाठी जो आहे तो दहा हजार रुपयाचा खर्च दिला जातो. आणि बांधकाम कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पत्नी अथवा स्त्री कामगाराच्या म्हणजे जर व्यक्ती जर मृत्यू झाला तर त्यांच्या पत्नीला मिळता आणि पती जर मृत्यू झाला तर त्यांच्या पत्नीला चोवीस हजार रुपये पाच वर्षाकरता जी आहे ती शासनाकडून मदत केली जाते. त्याच्यासाठी प्रत्येक वर्षी जो आहे तो अर्ज करावा लागणार आहे. या योजनेचा लाभ मिळण्यासाठी म्हणजे अर्ज नक्की कुठे करायचा आहे, म्हणजे आपल्याला ज्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या योजनेचा अर्ज भरून सोबत जी कागदपत्र गरजेची आहे ते जोडून नजीक म्हणजे जवळचं जे बांधकाम कामगार मंडळाचं जे कार्यालय असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ते कागदपत्र आणि तो फॉर्म सबमिट करायचा आहे. आता त्याच्यासाठी कुठकुठले कागदपत्र गरजेचे आहेत? आधार कार्ड, रहिवासी पुरावा, पासपोर्ट फोटो, उत्पन्नाच्या बाबतीतचा पुरावा, पासबुकची झेरॉक्स, रेशन कार्ड, नव्वद दिवस तुम्ही एखाद्या व्यक्तीकडे काम केलंय त्याचा पुरावा तुम्हाला लागणार आहे, हमीपत्र, शपथपत्र, विमा प्रमाणपत्र, म्हणजे हे पर हे संपूर्ण जे डॉक्युमेंट आहे ते एकाच योजनेसाठी नाही आहे, वेगवेगळ्या योजनेसाठी जिथे गरज आहे तिथे तुम्हाला ते द्यावे लागणार आहे. विवाह प्रमाणपत्र, त्याच्यानंतर पहिल्या विवाहाचे प्रमाणपत्र, पाल्याचे शिक्षण उपस्थित प्रमाणपत्र, बोनाफाईड, वैद्यकीय खर्चाची पावती, म्हणजे जर मेडिकल गरज असेल तर वैद्यकीय खर्चाची पावती द्यावी लागेल. कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचे प्रमाणपत्र, नॉर्मल डिलिव्हरी आहे का सीझरिंग आहे त्याच्यासाठी हे जे सेपरेट योजना आहे त्याच्यासाठी तुम्हाला लाभ मिळतो. अपंगत्वाचे तुम्हाला सांगितलं पंच्याहत्तर टक्के अपंगत्व आलं तर त्याचा तुम्हाला पुरावा इथे ज हे कर सबमिट करावा लागणार आहे. आणि मृत्यू जर झाला तर मग त्याचासुद्धा तुम्हाला मृत्यूचा जो आहे तो पुरावा तुम्हाला इथे सबमिट करावा लागणार आहे. आणि जर ॲक्सिडेंटल वगैरे झाला काम करताना तर त्याची जी एफ आय आर असेल ते सुद्धा तुम्हाला इथे हे करावं लागणार आहे, अटॅच करावं लागणार आहे. आता काही महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी दिलेल्या आहे. फक्त कामगारच म्हणजे जे सेंडिंग कामगार आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळतो. दुसरी गोष्ट, अर्ज करण्यापूर्वी पात्रता आणि ज्या अटी आहे नियम त्याचं व्यवस्थितपणे पालन करून काळजीपूर्वक वाचा आणि मगच फॉर्म भरा. योजनेच्या अंतिम तारखेपासून तुमचा अर्ज जमा करावा. योग्यरित्या स्कॅन करून अपलोड करावा. तुमचे जे अर्ज आहे ते पूर्णपणे आणि योग्यरित्या व्यवस्थित भरा. चुकीची किंवा खोटी माहिती अजिबात भरू नका. तुमच्या अर्जामध्ये काही चुका असतील तर त्या पूर्ण खात्री करूनच तुम्ही अर्ज सबमिट करा, कारण की वेळेवर तुम्हाला त्याची इन्फॉर्मेशन मिळाली पाहिजे. जर आपल्याला फॉर्म भरताना कुठलीही जर अडचण येत असेल तर आपण जे संबंधित जो विभाग आहे, बांधकाम विभाग, तर त्या कार्यालयात जाऊन त्यांच्या त्यांना भेटा किंवा त्यांचा जो हेल्पलाईन नंबर आहे तिथे त्यांना कॉल करा. आपल्या अर्जाच्या स्थितीची माहिती जाणून घेण्यासाठी नियमितपणे कामगार मंडळाचं जे ऑफिस आहे किंवा पोर्टल आहे तिच्यावरती जाऊन तुम्ही भेट देऊ शकता किंवा नाहीतर त्यांना तुम्ही इन्फॉर्मेशन विचारू शकता. असा हा महत्त्वपूर्ण जो आहे तो एक व्हिडिओ होता. आशा करतो तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद मित्रांनो.